वैद्यकीय अभ्यासक्रमाकडे वळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढतीये. मात्र नीट परीक्षा देऊनच MBBS, dental किंवा BHMS अभ्यासक्रमाला प्रवेश मिळतो. पण आता विद्यार्थ्यांचा आयुर्वेदिक डॉक्टर बनण्याचा मार्ग सुकर झालाय. आता दहावीनंतर थेट आयुर्वेदिक डॉक्टर होता येणार आहे. भारतीय वैद्य पद्धत राष्ट्रीय आयोगानं आता दहावीनंतर आयुर्वेदाचा अभ्यासक्रम शिकण्याची संधी उपलब्ध केली आहे. हा अभ्यासक्रम 7.5 वर्षांचा असणार आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी 12वीनंतर CET किंवा नीट परीक्षा द्यावी लागते. त्यामध्ये मेरिटचं प्रमाण वाढत असल्यानं अनेक विद्यार्थी इच्छा असूनही वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकत नाहीत. त्याचप्रमाणे MBBSला प्रवेश मिळाला नाही तर आयुर्वेद किंवा इतर भारतीय वैद्यकीय उपचार पद्धतीच्या अभ्यासाकडे जाणाऱ्यांची संख्याही वाढत चालली आहे. असं वैद्यकीय शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी आता केंद्र सरकारनं दिलासादायक निर्णय घेतलाय. भारतीय वैद्य पद्धत राष्ट्रीय आयोगानं दहावीनंतर थेट आयुर्वेद पदवी प्रवेशाची संधी दिली आहे. याबाबत मागील वर्षी नियम तयार करून त्याबाबतचे आक्षेप मागवले होते. त्यानुसार आलेल्या आक्षेप, सल्ला, सूचनांचा विचार करून याबाबतची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. Pre Ayurveda programme for Ayurveda medicine and surgery regulations असं या नियमावलीचं नामकरण करण्यात आलंय. दहावी उत्तीर्ण झालेल्यांना या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेता येईल. त्यासाठी नीट PAP ही परीक्षा ठराविक गुणांनी पास होणं बंधनकारक आहे. 7.5 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर त्यांना आयुर्वेद डॉक्टरची म्हणजे MBBSची पदवी मिळेल. पहिली 2 वर्ष प्री आयुर्वेद प्रोग्राम असेल तर 4.5 वर्षे BMS पदवी अभ्यासक्रम असणार आहे. त्यामध्ये आयुर्वेदाचं सखोल प्रशिक्षण दिलं जाईल. त्यानंतर एका वर्षासाठी सक्तीचं इंटर्नशिप असेल. या अभ्यासक्रमासाठी 75% हजेरीची सक्ती आहे. प्रवेशानंतर दुसऱ्या वर्षाच्या अखेरीस परीक्षा घेतली जाईल. परीक्षेमध्ये किमान 50% गुणांची अट असणार आहे. एकूणच केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे 12वीनंतर नीटचा अभ्यास करण्यासाठी लाखो रुपये खर्च करून अकॅडमीत प्रवेश घेण्याची गरज राहणार नाही. गरीब आणि गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांचं आयुर्वेदिक डॉक्टर बनण्याचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे.